Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
ट्रॅक्टरवर काय होईल म्हणलं तर ट्रॅक्टरचं बी काय झालं नाही ग. कर्जावर गाय घेतलं, कर्जाचं खाता पुरतं घरातच पुरं गेलं ग. म्हणलं आता मी कशाला तोंड दाखवू म्हणलं. शेतात पाच वर्ष झालं लेकराला माझ्या साथ दिली नाही.
बार्शी तालुक्यातल्या कारी या गावामध्ये आहे. हे गाव धाराशिवपासून सोळा ते अठरा किलोमीटरवर आहे आणि या गावात येण्याचं कारण म गेल्या काही दिवसांपासून जो पूर या किंवा पूर किंवा पावसाची स्थिती या तालुका आणि जिल्ह्यामध्ये आहे, यामुळं कारी गावातल्या शरद गंभीर नावाच्या शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे. आत्महत्या का केली आहे तर पावसामुळे त्यांच्या पेरूच्या बागेचं नुकसान झालेलं होतं, लिंबूची काही झाडं होती त्याचं नुकसान झालेलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी मोठ्या उमेदीने त्यांनी शेती केलेली होती, ज्यामुळं त्यांच्यावरती जे दहा ते पंधरा लाखांचं कर्ज आहे ते कर्ज कमी होईल किंवा कर्ज संपेल या आशेने त्यांनी शेती केलेली होती. हे त्यांचं घर आहे, त्यांचे कुटुंबीय दुःखात आहेत आणि हा फास लावून त्यांनी ज्यावेळेला आत्महत्या केली त्यावेळेला त्यांच्या कुटुंबियांना काही कळालेलं नव्हतं, ते कुठं गेले शरद, कुठं आहेत, काय आहेत. पण दुपारी ज्यावेळेला त्यांच्या पत्नी इथं आल्या तर त्यांनी या फासाला शेतकरी हा लटकलेला त्यांनी पाहिला. त्यावेळी त्यानंतर गावातले लोक धावले, शरद यांना काढण्यात आलं, पोलीस गावात आले, पंचनामा झाला. पण या निमित्ताने पुन्हा प्रश्न उपस्थित होतोय की आठ दिवसांपासून दहा दिवसांपासून जो मुसळधार पाऊस सुरू आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या लिंबूच्या बागा असतील, ज्यामुळे पेरूच्या बागा असतील, ऊस असेल, सोयाबीन असेल, अशा अनेक पिकांचं प्रचंड नुकसान झालंय आणि त्यामुळे शेतकरी शेतकरी आता मेटाकुटीला आलाय. शरद यांच्यावर जवळपास वीस लाखांच्या आसपास एवढं कर्ज होतं आणि बँकेत सुद्धा कर्ज आहे, सावकारी कर्ज आहे, खाजगी कर्ज आहे. मी तुम्हाला शरद यांची शेती दाखवणार आहेच, पण त्यांच्या गावातले नागरिक सुद्धा इथं प्रचंड आक्रमक झाले आहेत. त्यांचं म्हणणं आहे शरद यांची आत्महत्या झाली आहे, त्याला काही तास उलटलेत, पण सरकारला सरकारचा किंवा एखादा लोकप्रतिनिधी किंवा एखादा सरकारी अधिकारी इथं कुणीच पोहोचलेला नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे. जेव्हा मुख्यमंत्री ग्राउंडवर आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री ग्राउंडवर आहेत, मंत्री रस्त्यावर आहेत, त्यावेळेला जर या गावामध्ये एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली असेल या पुराच्या पाण्यामुळं, कर्जबाजारीपणामुळं, तर मग इथे एखादा अधिकारी किंवा एखादा लोकप्रतिनिधी का पोहोचला नाही, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न. आपल्या ग्रामस्थांसोबत बोलायचंच आहे, पण त्यापूर्वी मी तुम्हाला लिंबूच्या बागा आहे शरद यांच्या त्या दाखवतोय, त्यांचं कसं नुकसान या पावसामुळे झालं. हे बघा, ही लिंबूची बाग आहे, यामध्ये पाणी साचलंय आणि हे पाणी साचल्यामुळे काय होतं ना, लिंबूची पानं पडतात आणि यामुळं जो जोरदार पाऊस झाला यामुळे जे झाडाला लागलेले लिंबू होते ते लिंबू सुद्धा करपल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काही ठिकाणी अजूनही पाणी तसंच आहे. बघा, चिखल सुद्धा आहे इथं आणि या चिखलामध्ये शेतकऱ्यांनी यायचं कसं आहे बघा, ही झाडं आहे ना, या झाडाखाली पाणी तुंबलेलं होतं आणि पाणी तुंबल्यानंतर हे झाड पूर्णतः सुकलेलं आहे. आणि हे केवळ एक झाड नाही आहे, त्याच्यासोबत अनेक झाडं या बागामध्ये तुम्हाला दिसतील. माझ्या मागे बघा, हे दोन झाडं, एक झाड तर खाली पूर्णतः कोसळलंय. मी कॅमेरामॅन गोपाळ यांना विनंती करेन की काही झाडं ही हिरवी आहेत आणि काही झाडं ही आता वाळायच्या मार्गावर आहेत. म्हणजे बघा, तिकडे तुम्ही निम्मा झाड वाळलेलं बघाल, निम्म झाड हिरवं आहे, ते एक झाड तिकडे कोसळून पडलंय. इकडून तुम्ही पहा, हे, हे, हे पूर्णतः हे एक झाड को-, कोसळून पडलेलं आहे. हे सुद्धा झाड, अ, जवळपास वाळलेलं आहे. लिंबाची बाग मी तुम्हाला दाखवतोय. यानंतर आपण पुढे बांधावरून जाऊन त्यांची पेरूची बाग सुद्धा मी तुम्हाला दाखवणार तिकडे. दोन कारणं त्यांच्या आत्महत्येला होती, एक लिंबाचा लिंबाची बाग आणि एक पेरूची बाग, ज्याच्यासाठी त्यांनी लाखो रुपयांची इन्व्हेस्टमेंट केली होती. या इकडे आपण तुमच्या इथल्या त्यांच्या गावातले काही नागरिक आहेत, त्यांचे वडील सुद्धा आहेत, आपण त्यांच्यासोबतही बोलणार आहोत. अ, आधी आपण त्यांच्या वडिलांसोबत बोलूयात. अ, या इकडे या, या झाडाच्या बाजूला या. आणि, अ, त्यांचं कुटुंबीय सकाळी आपण त्यांच्याशी बोललो त्यावेळेस ते प्र-, रडत होते. त्यांनी, अ, त्यांच्या अनेक आठवणी सांगितल्या की शरदने आम्हाला कुणालाच काही सांगितलं नाही, अ, आम्हाला कल्पनाही नव्हती की तो असं करेल. आम्ही, अ, त्याच्यासोबत सतत बोलत होतो, पण आम्ही बोलल्यानंतर तो सांगत नव्हता. म्हणजे आम्हाला, आम्ही अनेकदा त्याला जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस आम्हाला असं, असं वाटलं पण नव्हतं की ज्या शरद असा निर्णय घेईल किंवा अशा पद्धतीने, अ, तो टोकाचं पाऊल उचलेल. अ, शरद, अ, यांचे वडील आपल्यासोबत आहेत. काका, तुमचं नाव काय आहे आणि सविस्तर सांगा, काल दिवसभरात काय घडलंय?
माझं नाव भागवत गंभीर आहे.
हम्म. काय झालं होतं काल?
काल सकाळी मुलगा धारा काढून दूध घाला गेला. दूध घालून आल्यावर गाय सोडल्या.
हम्म. हम्म.
गाय सोडल्यानंतर अरे जाऊ नको जाऊ नको मला तरी आलो मला माघारी त्याच्या बायकोला.
हम्म. थोडं मागे सरका, मागे सरका. हां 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 मुंग्या इथे बघा, मुंग्या चावतायत, थोडं मागे सरका.
हो नाही नाही नाही.
हां बोला.
मग त्याच्या मालकीला म्हणलं अरे जा म्हणलं बाबा गाय गेले ते खाली म्हणलं शरद म्हणलं काय जसाना गेला गाय इकडे लांब आले लोकांच्या इकडे ला लांब गेले ते.
हां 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 तुम्ही इकडून या सगळे मागून, तुमच्यासोबत बोलूयात आपण. हां हां
मग तिची मालकीनं आली पळू पळू तर काय ती अर्ध अर्धा अर्धा केला तिने लटकायला बघितला पुन्हा ही पोरं आली सोडविले त्याला दहा वाजता.
हां हां
त्याच्या आधी आठ दिवसाखाली हो पाच दिवसाखाली जेवत नव्हता, काय करीत नव्हता, ग बसायचा, रडाय रडायचा.
हां हां
हां मला तर बोलत नव्हतं कधी यायला बापाला काय म्हणत नव्हता कधी कधीही वाईट तर बघत नव्हता.
हां हां
हां
तुम्हाला किती शेती आहे एकूण आणि किती मुलं आहेत तुम्हाला?
सहा एकर त्या दोन मुलं आहे ती, सहा एकर रान आहे.
हां हां काय काय तुमच्या रानात सध्या तरी?
हो माझ्या रानात सध्या दीड एकर लिंबू आहे, दोन अडीच एकर ऊस आहे आणि दीड एकर पेरू आहे, अर्धा एकर रान खुल्लं आहे.
हां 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 हां
हां हां कांदा लावायचं ठेवलेलं आहे.
हां
हां कांद्याचं रोप पिवळं होऊन गेलं.
हां
हो पेरूला फॉर्म बसायला पैसे नसल्यामुळे त्यानं हे उद्योग केला सगळा.
हां हां आणि अ, हे सगळं नुकसान कधीपासून सुरू आहे?
आज दोन चार महिने झाले पाऊस लागल्यापासून अमेरिकापासून काहीच करायला ना, वावरात झाले की ना ना हां त्याच्यामुळे सगळं म्हणजे काय सगळं बंद पडले सगळं प्रक्रिया.
हां हां
मग आता आता ही काय झालं म्हणून त्यांनी कुठं गाय घेतल्या काय केल्या त्याला भाव नाही, कुठं खुराकाचं बागान गेलं, असा विषय मग सगळा.
आता मला सांगा. हां हां हां
कट होत आला.
किती कर्ज होतं तुमच्यावर?
हां, कर्ज आता ती अण्णासाहेब पाटलाचं काय आठ लाख रुपये होतं, पुन्हा ही बार्शीवाल्याचं काय सहा लाख सत्तर हजार रुपये होतं.
कर्ज किती होतं? हम्म. कोण बार्शीवाला?
S S I D वाला बँकवाला.
I D F C bank. हां
आणि पुन्हा ही ऊसाला ड्रीप काय भानगडी हात उसनं पैसे कोणाचं घेतलं होतं लोकांचं दोन दोन अडीच लाख रुपये, ती काही माघारी देणं झालं नाही काय नाही.
हां हां
ती फोन करायला रोज
हां.
त्रास होणे नाही उद्या केला.
किती मुलं आहेत शहरातला?
एक मुल आणि एक मुलगी आहे.
हां.
मुलगी आहे पाचवीला, मुलगा चौथ्या वर्षाचा आहे.
पण आता ते- त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्यानंतर इथं काही अधिकारी कुणी आलं होतं का सरकारकडून?
नाही कोणी सुद्धा आलं नाही, तुम्हीच पहिल्यांदा आला.
हां.
हम्म, हम्म, हम्म.
कोणी कम्युनिकेट केलं तुमच्यासोबत?
नाही कोणी नाही, कोणी नाही आलं नाही, काय नाही काय नाही,
हम्म.
तुम्हीच पहिल्यांदा.
अजूनही काही लोक आहेत, अं, त्यांच्यासोबत आपण बोलूयात. काय नुकसान झालंय गावामध्ये?
गावामध्ये सततचा पाऊस भरपूर पडला आहे, त्यामुळे फळबागात द्राक्षे असो, लिंबोणी असो, ऊस असो, सोयाबीन, कांदा पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे.
हां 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 हां
आतापर्यंत कांद्याला लावायला एकरी कमीत कमी तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये खर्च झालेला आहे.
हां
पण आता बघायला गेलं तर पिकं पूर्ण पाण्याखाली गेलून सडून गेलेले आहेत, पिवळे पडलेले आहेत.
हां हम्म.
त्यामुळे शेतकऱ्याचं भयंकर नुकसान झालेलं आहे.
तुमच्या शेतामध्ये तुम्ही काय लावलं होतं?
माझा स्वतःचा साडेतीन एकर कांदा आहे. माझ्या आतापर्यंत पावणे दोन लाख रुपये खर्च आहे. आता जरी शेतात गेले तर गुडघे इतकं पाणी आहे आणि पूर्ण कांदा नासून गेलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सोयाबीन तर काय काढायचे योग्यच नाही, सर पूर्ण चिबड लागलेला आहे.
हम्म.
पाण्याखालनं पाणी वरून जाऊन पाणी वाहून गेलेलं आहे सोयाबीन, जमीन बी चाटून गेलेली आहे.
हम्म. पण आता मुख्यमंत्री ते ग्राउंडवर आहेत, ते म्हणतात शेतकऱ्यांना आम्ही काय आता नुकसान भरपाई देणार आहोत.
ते नुकसान भरपाई देणार गुंठा साठ रुपये सत्तर रुपये, आमचा खर्च झालेला आहे दीड दीड दोन दोन लाख रुपये.
हं.
साठ आणि सत्तर रुपयाने काय होणार आहे?
हम्म.
एक लिटरभर दूध बी येत नाही त्याच्यात.
हं.
साखर नाही गेलं तर पन्नास रुपये किलो लागते आणि साठ रुपये गुंठ्यानं आमचं क कसं भागायचं?
हं. पण आता अजितदादा पण ग्राउंडवर आहेत, एकनाथ शिंदेच्या पक्षाकडून सुद्धा आता लोक मदत करणार आहेत.
काय नुसते मदत करतो म्हणते, भरपूर एक रुपयाची मदत डिक्लेअर केलेली नाही, नुसते मदतच करतो म्हणते, एक रुपया दिलेला नाही कशाचा.
हं. हं.
काय करतील देऊन देऊन किती द्यायचे? साठ सत्तर ऐंशी शंभर रुपये गुंठा देतील, ह्याच्या पलीकडे काय देणार आहे?
हं.
तेवढ्यानं काय होणार आहे? शंभर रुपये पेट्रोल टाकायचं म्हणलं तर एकशे वीस रुपये लागतील एक लिटरचे.
हं. हं. मी तुम्हाला शरद गंभीर यांची ही लिंबाची बाग दाखवली, पण मला तुम्हाला तिकडचं ते पेरूची बाग सुद्धा दाखवायची आहेत. अं, इथे अं, शरद गंभीर यांची अं, मुलगी आली. ये ये बाई पुढे आहे, ता- ताई. काय नाव आहे तुझं?
श्वेता.
कितवीला शिकते तू?
पाचवी.
आणि तुला कधी कळालं की अं, आपल्या वडिलांनी असं पाऊल उचललं वगैरे?
आ, मम्मी आली, मम्मीनं वरडल्यास कळालं.
तुम्हाला सांगितलं होतं पप्पांनी काही?
नाही, नुसतं रडायचं, लय कर्ज झालंय म्हणून.
हां
आणि जेवत पण नव्हतं.
हां हां बोल बोल.
जेवत पण नव्हतं आणि मग ती रडायचं सारखं.
हम्म.
मग त्यांना विचारलं तर सांगायचं पण नाही, असं करायचं.
हम्म. हम्म.
पण आता असं आहे ना की आत्महत्या झाल्यानंतर सरकारच्या बाजूने कुणी आलं होतं का बोलण्यासाठी?
नाही, कोणच नव्हतं आलेलं.
आणि तुझा लहान भाऊ काय करतो?
काय नाही, एकदम बारका आहे, चार वर्षाचा आहे.
तर आता काय तू काय तुझं काय स्वप्न आहे पुढं, मोठं काय व्हायचंय तुला?
पोलीस.
पोलीस व्हायचंय. आणि लहान भाऊ कितवीला शिकतो?
सिनियर के जीला आहे.
सिनियर के जीला. तर बघा तुम्ही, ती लहान मुलगी आहे ती सुद्धा खद हातबलपणे सांगते सरकारच्या अब्रूची लक्तरवेशीवर इथे निघतायत. शेतकरी इथं आत्महत्या करतोय, त्याच्यावर कर्ज आहे, त्याच्या बागेचं नुकसान झालंय, त्याच्या पेरूचं बागेचं नुकसान झालंय, शेतकरी इथं तोंड पाडून बसलेत. अनेकदा शेतकरी इतरांना मोठं करतो, इतरांना जीव घालतो, पण ज्या वेळेला त्या शेतकऱ्याची बारी आली, शेतकरी तुमच्याकडे आशेने बघतोय सरकारकडे, पण सरकारचा कुठलाही अधिकारी इथं पोहोचलेला नाही आहे. मुख्यमंत्री, मंत्र्यांचे सगळे सगळेचे सगळे मंत्री ग्राउंडवर आहेत, पण या गावामध्ये ज्या गावात शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे त्याने पारंपरिक कारणामुळे केलेली नाही आहे, तर मागच्या आठ दिवसांपासून जे इथं पाऊस होतोय, ज्या पावसामुळे त्याची फळबाग वायाला गेली आहे, त्याच्यावर कर्ज आहे, त्याला फोनवर फोन येतात बँकेचे आणि सावकारी कर्जाचे, ज्या ज्या ज्याने कुठल्या त्याने कुठून कर्ज घेतलं असेल त्याने, त्याचे कुटुंबीय सांगतायत की आम त्याला फोन येतो, पण तो कुणाचे फोन येतो हे आम्हाला सांगत नव्हता. सरकार कधी लक्ष घालणार आहे? सरकारला लक्ष घालावं लागेल, ही सरकारची जबाबदारी आहे. सरकार मायबाप असतं. या शेतकऱ्यांनी जायचं कुणाकडे? शेतकरी आशेनं बघतो सगळीकडे. मी तुम्हाला या शेतकऱ्यांची पेरूची बाग दाखवणार आहे. या शेतकऱ्यांसोबत बोलत बोलत आपण त्या बांधाने जाऊयात. तुम्हाला त्या तिथे एक ओढा आहे आणि त्या ओढ्यातली सगळी जमीन खरडून गेली आहे आणि ती ती जागा किंवा ते ते जे वावर ते शरद गंभीर यांचंच आहे. मी तुम्हाला ते ते समोरचं झाड दाखवलं जिथं शरद गंभीर यांनी आत्महत्या केली. काका या पुढे आपण बोलत बोलत जाऊया तिकडे. तुमची किती शेती आहे?
माझी वीस एकर शेती आहे.
वीस एकर शेती आहे.
हो हो.
मोठे शेतकरी आहे तुम्ही. काय आहे तुमच्या शेतात सध्या?
आता सोयाबीन आहे, परंतु ती सोयाबीन आता सगळं काढायचं आणि बांधावर टाकून द्यायची अवस्था आहे.
हां हां
आणि आता आमच्या गावात या आठवड्यात सगळं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे.
हां हां
मग माझं असं प्रशासनाला म्हणणं आहे की तुम्ही दौरे करण्यात खर्च करण्यापेक्षा सरकारमधील असतील किंवा बाहेर बसलेले आमदार खासदार कुणी असतील यांनी सर्वांनी एक निष्पक्षपातीपणे शेतकरी हे जगला पाहिजे याच्यासाठी त्यांनी स्वतःहून सर्वांनी निर्णय घेणं गरजेचं आहे.
हां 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 हम्म. चला चला चला. हां हम्म. हम्म.
याच्यात राजकारण करू नये आणि त्यांनी सगळ्या शेतकऱ्याला मदत जी द्यायची ती आता द्यावी, कारण आता एक आत्महत्या झाली असं नाही, दररोज शेतकरी मरतोय, शेतकरी मरणार आहे.
हां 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 हां
मग तुमचा काय असा अकाउंट ठरलेला आहे का, आकडा ठरलेला आहे की किती शेतकरी मेल्यानंतर तुम्ही मदत करणार आहे?
हां
म्हणजे माझं विरोधी पक्षाला पण म्हणणं आहे आणि पक्षातल्या सरकारमधल्यांना पण म्हणणं आहे, तुम्ही शेतकऱ्याच्या आत्महत्या अशा घेऊन त्यांची लेकरं बायका लेकराची अवस्था बघा, तुमच्याच घरात असं घडलं तर तुम्ही काय करणार आहे आज?
हां हम्म. हम्म.
मग असं माझं म्हणणं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांनी तुम्ही काय केलं पाहिजे की तुम्ही ताबडतोब मदत जाहीर करा आणि जाहीर करण्यापेक्षा डायरेक्ट अकाउंटला टाका.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही उगाच इश्यू करत बसू नका की एवढं टक्के देणार होता तो, तेवढं देणार होता, खुर्चीवर बसल्यावर तो देणार होता, असं काहीच करू नका. राजकारण आणूच नका.
हम्म.
आम्ही शेतकरी आहे, आम्हाला शेतकऱ्याला माहीत आहे की एक वेळा आम्ही बैलाला पो पोटच्या मुलासारखं सांभाळतो, पण नांगरणीला बैल झोपतो त्यावेळेला आसूड मारायची बी आमची ताकद आहे, आम्ही ती दाखवून देऊ शेतकरी.
हम्म. हा हा बरोबर.
कारण आमचे असे शेतकरी बांधव मरत गेल्यावर आम्हाला काय करायचं राहून इथं, हे अशी आमची म्हणणं आहे शासनाला की तुम्ही काय करा, ताबडतोब मदत तुम्हाला द्यायची तर द्या, त्याचं उगा राजकारण करत बसू नका.
हा हा हम्म.
कोण किती, आमचं म्हणणं आहे की विरोधी पक्ष पण राजकारण करतो आणि सरकार पण करते, की विरोधी पक्ष विरोधी पक्षात असल्यामुळे ते म्हणतो आम्ही पन्नास हजार देणार आहे, द्या मदत.
कोण राजकारण करतं तुम्हाला काय वाटतं? हा हा हा
आणि मुख्यमंत्री साहेब तर ओला दुष्काळ जाहीर करायला तयार नाहीत.
हा
मग तुम्ही दौरे करण्यात तुमच्या वैयक्तिक आमदार खासदाराच्या पेमेंट पगारी वाढवण्यापेक्षा तुम्ही शेतकरी जगवा.
हा हा हा
कृषीप्रधान देश आहे, तुम्ही शेतकरी नाही जगवला तर तुम्हालाही रस्त्याला कुणी फिरू येणार नाही.
हा
कारण शेतकरी एवढा शांत आणि संयमी आणि नुकसान सहन करणारा असेल, पण जीवावर आल्यावर उदार पण होणार आहे.
हा हा
हे शासनानं त्यांच्या डोक्यात घ्यायला पाहिजे.
हा
आणि आमच्यात दुसरा मुद्दा काय झाला की आपल्या हे कारीगाव हे धाराशिव आणि तालुक्यात जिल्ह्यात धाराशिवमध्ये असताना
हा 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 काय तुमच्या त्या जिल्ह्याचा काय गोंधळ आहे तुमच्या?
आमचं गाव दोन हजार एकोणीसला सतरा किलोमीटर अंतर असल्यामुळं धाराशिव तालुक्या जिल्ह्यात समाविष्ट झालं होतं.
हा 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 हा
त्याच्यानंतर काही राजकारण्यांनी, काही गावातल्या खोडसाळ लोकांनी आणि त्याला परत सोलापूर जिल्ह्यात नेलं.
हा हा हा
मग आमचे आज अर्धे डॉक्युमेंट सोलापूर जिल्ह्यात निघतात, अर्धे धाराशिव जिल्ह्यात निघतात.
हा हा
आणि आता ह्या शेतकऱ्यांनी जी आत्महत्या केली, ह्यांनी एक ट्रॅक्टर घेतला होता, तो ट्रॅक्टर त्यांनी घेतला होता अण्णासाहेब विकास मंडळमधून.
हा हा
त्याचे हप्ते अजून पडले नाहीत, त्यांनी धाराशिवला हेलपाटे घातले.
हा हा
नंतर त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही सोलापूरच्या ऑफिसला जावा.
हा हा
सोलापूरच्या ऑफिसला गेले, ते एकतर कर्जात वैतागलेले असल्यामुळे आणि ही सततची नापिकी आणि शासनाचं हे असं धोरण जिल्ह्याचं,
हा पण हे हे जिल्हा तुमच्या तुमच्या गावात जिल्हा धाराशिव आहे की सोलापूर आहे याच्यावरून जो गोंधळ सुरू आहे त्याचा त्या शेतकऱ्याच्या आत्महत्येशी काय संबंध आहे?
हो त्याचे जे तिकडं जी त्यांनी काही प्रकरणं केली होती, अनुदान सबसिड्या वगैरे होत्या, आणि जे अण्णासाहेब मधून ट्रॅक्टर घेतो त्याचे हप्ते पडले नाहीत.
हा हा
त्यांना जी काय लकी ड्रॉतून शेतकऱ्याला विविध योजना लागत होत्या त्याचं जी मिळणार होतं पेमेंट लाभ किंवा घरकुल असतील, अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या त्या त्यांच्या आता तिकडून मिळणार नाहीत.
हा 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 हा
मग त्याच्यामुळे त्यांनी इकडे लोकांचं खाजगी देणं करून शेतीत खर्च केला होता त्या पैशाच्या भरवशावर.
हा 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 हा
मग ते पैसे येत नसतील आणि त्या वैतागातनं त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि त्यांनी ऊस लावला, ऊसात तुम्ही बघितलं तर पाणी वाहतंय, ऊसाची अवस्था काय आज.
हा हा हा
मग आणि शासन मग मदत देणार आहे कधी, आणि किती शेतकरी मारायचे तुम्हाला अपेक्षित आहे अजून?
हा हा हा
असं माझं सगळ्याच आमदार खासदार आहे, सरकारमधील असतील किंवा बाहेरचे असतील विरोधी पक्षातील, आम्हाला काय राजकारण करायचं नाही, आम्ही शेतकरी आहे.
हा हम्म. या पुढे या काका. हा, तुमच्यावर किती कर्ज आहे?
पंधरा लाख रुपये खर्च आहे.
काय तुम्ही काय तुमच्या तुमचं किती शेती आहे आणि तुम्ही काय सध्या तुमच्या शेतीत लावलंय?
सोयाबीन आहे, पाण्यात आहे सोयाबीन.
हा
हम्म.
आणि पाण्यामुळे नुकसान झालं सगळं.
पाण्यामुळे सर्व नुकसान झाले.
हां,
पाणी बघायला मिळेल तुम्हाला, येऊन बघा पाणी तुम्ही.
कुणाचं बँकेचं कर्ज आहे की सावकाराचं आहे?
बँकेचं आहे, सावकाराचं आहे.
हां, सावकाराचं किती आहे?
हं. सावकाराचं पाच चार लाख आहे, बँकेचं सात आठ दहा लाख रुपये.
मग आता काय सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची?
सरकारनं जी काय मान्यता दिल्या त्या जी आश्वासनं दिली ती ती पूर्ण करावी.
हम्म हम्म
नसेल तर आश्वासन तरी देऊन स्टेजवर येऊन, आपल्याला देणं होत नाही तर स्टेजवर यायचं नाही आणि आश्वासन द्यायचं नाही ना शेतकऱ्याला की आम्ही असं करू, आम्ही तसं करू, कर्ज माफ करू, वीज माफ करू, मालाला भाव हमी भाव देऊ.
हम्म काय आश्वासन दिलं होतं? हां हां हो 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 हो
काय हमी भाव दिला तुम्ही कुठल्या मालाला?
हां
दोन रुपयानं तीन रुपयानं माल ओतून घेता शेतकऱ्याचा.
हां हां
शेतकऱ्यांनी काय करायचं आणि कुठे जायचं शेतकऱ्यांनी? तुम्हाला एक नोकरी आहे, त्या नोकरीचे पैसे तुम्ही महिन्याचे महिन्याला टाचून घेताय.
हां हां हां
शेतकऱ्याने काय करायचं? शेतकऱ्याला काय रुपयाचा आधार आहे का तुमच्याकडून कोणाकडून?
हम्म हम्म
हमी भाव आहे का? तुम्ही मोफत पैसे बी देऊ नका, पण हमी भाव तरी द्या ना मालाला कमीत कमी.
हां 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 हे बघा, आपण ज्याच्याबद्दल बोलतोय ना, ज्या शरद गंभीर नावाच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे त्याच्या कुटुंबियांसोबत आपण काही वेळापूर्वी बोललेलो होतो.
हं?
त्यावेळेला त्यांच्या पत्नी असतील, त्यांचे मुलं असतील किंवा त्यांची आई असतील, वडील असतील, हे सगळे धाय मोकलून रडत होते. त्यांनी त्या आत्महत्यांची कारणं सुद्धा सांगितले, तेच आपल्याला बघायचं आहे. त्या वेळेला त्यांचे कुटुंबीय नेमकं काय म्हणाले होते. ज्या शरद गंभीर बद्दल आपण सातत्याने बोलतोय त्यांची स्टोरी तुम्हाला दाखवली. त्यांच्या शेतामध्ये मी सध्या आहे. तुम्ही हा ऊस बघा, त्यांच्या ऊसामध्ये पाणी अजूनही साचलेलं साचलेलं आहे. म्हणजे पुराचं पाणी जरी ओसरत असलं, पलीकडून तो ओढा आहे, त्या ओढ्याचं पाणी मध्ये शिरलेलं होतं आणि पाणी या ऊसाच्या शेतामध्ये गुडघा एवढं पाणी आहे. मी ज्यावेळेला पाय ठेवतो या शेतामध्ये तर माझा पाय जमिनीमध्ये धसतोय, कारण त्या पाण्यामुळं इथली जमीन ही सगळी मऊ झालेली आहे. आणि पाच महिन्यांचा हा ऊस आहे. एरवी ज्यावेळेला पाच महिने ऊसाला होतात तर त्या तो चार ते पाच कांड्यामध्ये आलेला असतो. तर तुम्ही आता या शेतामध्ये आलाय, तुम्ही शरदला ओळखत होतात, हा ऊस लावला, ह्या ऊसाचा पिवळा पडलाय पाण्यामुळं, काय काय याच्या मागची काय स्टोरी होती?
हो. ही ऊस म्हणजे आता ऊस लावला शेतकऱ्याने, काहीतरी पुढे हो कर्जबाजारी असल्यामुळे होईल काहीतरी पुढे मागं होईल म्हणून ऊस लावला.
हां हां हां
ऊसाला लाख रुपये लाख रुपये खर्च झाला, बेना अन्न आणि लावणं.
हां हां
त्यानंतर पावसाळा सुरू झाला, थोडा उगवला मध्ये त्या गॅपमध्ये तीस हजाराचा खात टाकला, ट्रॅक्टरनी माती ओढली आणि परत ही पाऊस सुरू झाला.
हां हां हां
त्या परिस्थिती हे ऊसाची परिस्थिती अशी.
हां
खत आणून तीस एक हजाराचं खात टाकलंय शरदनं, खत तीस हजाराचं उदार आणून टाकलंय, ते सारखं चालूच आहे अजून.
शरद नाही. हां हम्म हम्म
आणि पावसानं सगळं वाहून गेलं, नदीतलं हे पाणी चालू आहे, माती पण वाहून गेली नदीत.
खतासकट माती पण होऊन गेली.
ठीक आहे, आता सध्या पाणी चालूच आहे.
ते इंटरेस्टिंग गोष्ट सांगते बघा, त्यांचं ना फक्त पाणीच नाही वाहत, त्यांचं पीक गेलंय, खत गेलंय, त्यांनी जे जे खर्च केला होता.
हां,
आता ही जी काळी माती आहे, ही काळी माती सुद्धा या ओढ्यामध्ये वाहून गेली आहे.
माती बी गेली.
या हे बघा तुम्ही, ओढ्याचा ओढ्याचा हा जो कोपऱ्याचा भाग आहे, इथं जमिनीची धूप झाली आहे. धूप होणं म्हणजे माती वाहून जाणं, आणि ती माती इतक्या मोठ्या प्रमाणात वाहून झाली वाहून गेली आहे की इथं खड्डा पडलेला आहे आणि या पाण्यामुळं सगळ्या शेतातली माती ही ओढ्यात वाहून गेली. हे बघा, ह्याच्यातलं पाणी जरी थांबलेलं असलं या ओढ्यामधलं तरी सुद्धा इथं सगळं अजून पाणी थांब आणि इथून शेतातून पाणी सुरू आहे. आता हे पाणी पलीकडून येतोय, पण इकडच्या बाजूने तुम्ही बघा, अं, ज्या वेळेला हा पूर आला होता किंवा पाणी वाढलेलं होतं त्याची त्याची दाहकता किती होती बघा. इथून इथंही खड्डा पडलेला आहे, पलीकडच्या शेतामध्ये पाणी शिरलेलं होतं, त्याच्या पलीकडे पेरूच्या बाग आहेत शरद यांच्या. आणि हे बघा पूर्णतः माती खडे सगळे सगळे म्हणजे पूर ओसरल्यानंतरची जी स्थिती असते ना ती स्थिती सध्या इथं आहे. शेतामधल्या सगळ्या जे पिकं जी वाहून आलेली आहेत हिरवीगार ती सुद्धा या सगळ्या पुरामध्ये वाहून गेली आहेत. म्हणजे इथं केवळ काय शेतकऱ्यांची शेतकऱ्यांचं पीक नाही वाहून गेलेलं, शेतकऱ्यांची स्वप्न वाहून गेली आहेत, लिंबाच्या झाडं नाही वाहून गेलेले, लिंबाच्या झाडांचं नुकसान नाही झालेलं, हे शेतकऱ्यांच्या भविष्याचं नुकसान झालंय. कारण आता जे लिंब गळालीत त्या झाडाला ती की आता तीन आणि चार महिन्यात येणार नाहीये, ती एका वर्षाने येणार असे शेतकरी इथले सांगतायत. त्या पेरूच्या बागांचं जे नुकसान झालंय त्याच्यावरती पाणी पडल्यानंतर त्या पेरूला आळ्या लागल्यात आणि त्या आळ्यामुळं आता ती सगळी झाडं वायाला गेलीत. हे पाणी अजूनही ओसरलेलं नाही. हा ओढा आहे पण या ओढ्याने नदीचं रूप धारण केलेलं होतं असं इथले शेतकरी सांगतायत. इथे मला तुम्हाला शरद यांच्या लिंबाच्या बागेचा सुद्धा नजारा दाखवायचा आहे, किती मोठ्या प्रमाणात तिथं नुकसान झालेलं आहे. बघा तुम्ही पाणी बघा, गुडघ्याच्या वर पाणी आहे. ज्या वेळेला सगळा पूर ओसरलेला आहे तरी सुद्धा पाणी इथलं थांबलेलं नाहीये. ह्या, या टेकडावरती म्हणजे शरद यांची शेतीच अशी आहे की जिथे त्यांच्या शेतीच्या मधोमध हा ओढा आहे. मी गो कॅमेरामॅन गोपाळ यांना विनंती करेन की ही जी शेती आहे या शेतीतला आतमधलं जे नुकसान आहे ते सुद्धा आपल्याला प्रेक्षकांना दाखवायचं आहे. हे बघा, याला काही ठिकाणी लिंबू तसेच आहेत, पण खाली बघा तुम्ही, खाली अक्षरशः ते पान पाला पाचोळा सडलेला आहे आणि त्यातून अळ्या येतील आणि ही सगळी शेती आता एक प्रकारे जे लिंब गळालेत ते तर गळालेत, पण त्या निमित्ताने जो रोगराई या झाडांवरती होणार आहे त्यामुळे शरद यांचं नुकसान झालेलं होतं. पलीकडून त्याच्या त्यांच्या पेरूची बाग आहे, पण हा जो चिखल आहे हा चिखल पलीकडच्या रस्त्यापर्यंत आहे. त्यामुळं शरद यांना ही चिंता होती की जर आपण हे नि-, निस्तरू शकलो नाही तर मग आपल्याकडे दोन लेकरं आहेत, ते कसं करणार. हे बघा, हे पाणी अजूनही तसंच. अर्थात ही मुरमट जंगल दिसतंय मला आणि मुरमट जंगल असल्यामुळं इथं रोगराई व्हायला आमंत्रण होतं, म्हणजे अशा वेळेला कीटकनाशक म्हणजे वाढतात. पण हे नुकसान झाल्यामुळं सुद्धा शरद हे चिंतेत होते, त्यांच्यावर वीस लाखांचं कर्ज होतं. हे बघा, मला तुम्हाला झाडं दाखवायचे आहेत. हा खालचा भाग आहे ना, हा पूर्णतः एक प्रकारे आपण काय म्हणूयात की तिथं पालापाचोळा सडलाय, त्यातून अळ्या तयार होत आहेत. अनेक ठिकाणी तुम्हाला या लिंबाच्या झाडामध्ये लिंबू खाली पडलेले दिसतील. आता ते परत येणार नाहीयेत, ते आता पुढच्या वर्षी येणार आहेत. हा हे सगळ्यात मोठं दुःख आहे शेतकऱ्यांचं. आणि शरद यांचं काय होतं तर ही पेरूची, लिंबाची आणि शेतीची, ऊसाची शेती फुलवण्यासाठी त्यांनी कर्ज काढलेलं होतं. त्यांच्या सातबाऱ्यावर सहा लाख ऐंशी हजार रुपयांचं कर्ज होतं. सावकाराकडून काही त्यांनी कर्ज घेतलं तर वीस लाखांच्या आसपास त्यांचं कर्ज होतं. ट्रॅक्टर घेण्यासाठी सुद्धा त्यांनी काही काही ठिकाणून पैसे घेतलेले होते. हे बघा, इथं शेवाळ आला या पाण्याला. तुम्ही जर हा शेवाळ बघितला तर शेवाळ सहसा दोन आणि चार दिवसात येत नाही. ज्या वेळेला फार दिवस पाणी तुंबलेलं असतं त्यावेळेला शेवाळ येतो. ह्या ही हा हे दर्शक आहे, हे शेवाळ दर्शवतोय की हे पाणी आज नाही तुंबलेलं, हे पाणी आठ पंधरा दिवसांपासून तुंबलंय. आणि जर एवढ्या एवढ्या मोठ्या दिवस एवढ्या मोठ्या प्रमाणात जर इथं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय तर प्रशासनाने येऊन बघावं नाही.
अधिकारी अधिकारी इथे अधिकाऱ्यांनी पोहोचावं नाही. सरकारला किंवा इथल्या प्रशासनाला माहित नाही तर या बार्शी तालुक्यातल्या गावात काय झालंय, त्यांना कल्पनाच नाही की ते फक्त कागदी घोडे नाचवतात की एवढा पंचनामा झाला आणि तेवढा पंचनामा झाला. जर एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे आणि ती आत्महत्या कर्जामुळे नाही आहे, तर आता जे पूर आलाय त्या पुरामुळे ज्या त्या शेतीचं जेवढं नुकसान झालंय, त्याच्या स्वप्नांची जी राख रांगोळी झाली आहे, त्याच्या दोन मुलांच्या भविष्यांचं सगळं उद्ध्वस्त झालंय, त्याची सुद्धा तसदी इथल्या अधिकाऱ्यांनी घेऊ नये. किती दुर्दैवाची बाब आहे. दुसरीकडे मंत्री ग्राउंडवर येत आहेत, पण सरकारला प्रश्न विचारले जातील आणि ते विचारायलाच हवेत, त्यात काही गैर नाही. पण ह्या शेतकऱ्याचे बघा, हे झाड इथं पडू कोळमळून पडलंय, त्यामुळं नुकसान केवळ जमिनींचं आहे का तर आहे, पण इथल्या पिकांचं सुद्धा आहे, इथल्या शेतकऱ्यांचं भविष्य सुद्धा आहे. जेवढे शेतकरी इथं आहेत, मी सगळ्यांशी बोलतोय, कुणाचं खत वाहून गेलंय, कुणाचं मुरघास वाहून गेलंय, कुणाचं काय वाहून गेलंय, प्रत्येकाचं नुकसान आहे. नुकसान हजारात नाही आहे. एकेका शेतकऱ्याशी जर तुम्ही इथं बोलाल ना तर कुणी म्हणतं माझे दीड लाखांचं नुकसान आहे, कुणी म्हणतं माझा दीड लाख दोन लाखांचं नुकसान आहे, कुणी म्हणतं तीन लाखांचं आहे, लाखोत नुकसान आहे. प्रत्येक गावाची हीच कहाणी. बार्शी तालुका, मोहोळ तालुका, इंदापूर तालुका किंवा इंदापुरातले काही भाग, पण धाराशिवचा हा भाग. आता ह्या गावाचा घोळपण असा आहे ना की हे गाव मुळात पूर्वी धाराशिवमध्ये होतं, आता हे गाव सोलापुरात गेलं. मला एक इथले ग्रामस्थ सांगत होते. आणि ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केली त्याने अण्णासाहेब पाटील महामंडळाकडे कर्जाची काहीतरी त्याने अर्ज केलेला होता आणि तो हप्ता मिळाला. त्याला अडचण कधी आली, ज्यावेळेला त्याचा जिल्हाच बदलला, म्हणजे एखाद्या गावाचा जिल्हाच बदलणं. हे गाव धाराशिवचं ते गेलं सोलापूरमध्ये, ते सोलापूरमध्ये गेल्यानंतर शरद ला त्याच्या योजनेचा लाभ मिळायला अडचणी झाल्या. म्हणजे बघा, शासन दरबारी ज्या गोष्टी बदलतात त्यावेळेस त्याचा शेतकऱ्यांच्या आयुष्यावरती किती मोठा परिणाम होतो, हेच याचं ज्वलंत उदाहरण हे शरदचं शरद गंभीरचं प्रकरण आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जरी आत्महत्या केलेली असली तरी सुद्धा सरकारला कळकळीची विनंती आहे की सरकारने या प्रकरणाकडे लक्ष द्यावं. या शरदची दोन मुलं आहेत, त्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे, त्यांच्या कुटुंबियाचा प्रश्न आहे. मी तुम्हाला त्यांचं घर सुद्धा दाखवलं आहे, अत्यंत पडकं घर आहे. या घरामध्ये पाच ते सहा जणांचं त्यांचं कुटुंब कसं जीवन व्यतीत करणार? शेती जरी त्यांना सात एकरची असली पण सगळी राख रांगोळी झाली आहे. त्यांच्या पेरूच्या शेतीची पण, त्यांच्या लिंबाच्या शेतीचे पण आणि ऊसाच्या शेती पण. तुम्हाला सांगतो, आता एवढं सगळं इथं पाणी सडलंय किंवा पाणी साचलंय, इथून काय निघणार आहे? हा हा सगळा आता याला कसा निस्तारणार आहेत? पेरूच्या बागा, पेरू सडलेत तिकडे, इथं ऊसाचा ऊस पिवळा पडलाय आणि पिवळा पडल्यानंतर ऊसातून काय उत्पन्न निघणार आहे हा सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळं सरकारने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे आश्वासित करतायत इथल्या शेतकऱ्यांना की नाही आम्ही तुम्हाला मदत करू, पण खरंच शरदपर्यंत मदत मिळेल का, शरदपर्यंत मदत पोहोचेल का, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रशासनाला मात्र त्याची दखल घ्यावी लागेल. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमच्या भावना काय आहेत या सगळ्या धाराशिव सोलापूरच्या भागामध्ये ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची किंवा इथल्या ग्रामस्थांचे हाल होत आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. कॅमेरामॅन गोपाळसोबत मी आतिक, बार्शी, सोलापूर.